पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत दोनशे बावन्न लाभार्थ्यांना गॅसचे वितरण, होतकरू उद्योजकांना झेरॉक्स मशीन प्रदान, कोरोचीत झाला कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा फाउंडेशन कोरोची यांच्या वतीने होतकरू उद्योजकांना झेरॉक्स मशीन प्रदान व पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत दोनशे बावन्न लाभार्थ्यांना गॅस वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका स्वामी यांच्या हस्ते भा- व भाजपा जिल्हाध्यक्ष हिंदुराव शेळके यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पंतप्रधान उज्ज्वला गॅस वितरण आणि झेरॉक्स मशीन वाटप कार्यक्रम प्रसंगी पंचायत सभापती सौ रेश्मा संधी, भाजपा पक्षप्रतोद तानाजी पोवार, उद्योगपती महादेवराव हळवणकर, नगरसेवक युवराज माळी, नगरसेवक किसन शिंदे, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, पंचायत सदस्य अंजना शिंदे, पंचायत सदस्य पूनम भोसले, कोरोची सरपंच सर्जेराव माने, कोरोची भाजपा अध्यक्ष चंद्रकांत चौगुले, भाजपा पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोरोचीहून सुभाष भस्मे.